राम राम
राम राम राम राम. कुठं झालाय?
तुया काय झालं भाऊ, लय ते आता गाठ भेट नाही, चार पाच दिवस झाले, आठ दिवस.
हा चार पाच दिवस झालं भेटच नाही आपल्याला.
हा त्यामुळं म्हणलं जाऊन येऊ बुवा वस्तीवर, काय चालाय काय नाही.
हम्म. काय गारठ आहे हा.
गारठच लय बाबा, सकाळी सात वाजता उठलो झोपातून,
हा मी आता पर आता दिले
गाय पाजाय उठव ना काय शेळ्या बकरा सोडाय उठव ना.
मोकार गारठा मोकार बुवा. ते आमची इले हाजी आता या गारठ्यामुळं शेळी दिले चालायला लावून पिण्यात.
बरं झालं
हा तुझ्या शेळ्या बांधल्या असतात ना?
मग मी अकरा वाजता सोडील डायरेक्ट.
किती वाजता? अकरा वाजता ना?
हा
संध्याकाळी पुन्हा कारला काय सुरुवातच.
पाच वाजल्या कुठं नाही का चार वाजतापासूनच सुरुवात होऊन जाते.
चल घरात बसू मग. हा जर मग.
हा
राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता म्हणजे भीमा आला बसाय माझ्या भेटाय फार गावातून आलाय. आता आपण तर राहतो वस्तीला, मग आता बसणार आहेत आम्ही जातो चिया पाणी चिया घ्या ना.
मग चिया घे ना भाऊ, एवढा लांबून गार मग कारण चिया पिणारच मी
तर मग तर आता चिया नाही, आता जेवलोच असतो ना डायरेक्ट चियाच ना.
नाही. चेस चेस चेस.
अरे मी काय म्हणतोय,
हा
चिया ठेवू बरं का, बसाय त्याला जरा बसाय काहीतरी.
हा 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 घरात या.
हां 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 वाटत आहे आपलं वातावरण.
अरे भाऊ या सीताफळात लय झालं तुझ्या इकडे
पक्की सीताफळ आहे ती, पण आमचा
जांब, त्या जांबाला जांब बिंब.
पक्क होता पण गेलं वजून पाखरांनी पार घेतलं खाऊन.
मग आता रानची वस्ती हे रे इकडे या इकडं आगी सीताफळा जात काही लाईन.
अख्खी सीताफळ आहेत, पण यावर्षी पाण्यामुळे सीताफळाच नाही लागली. पक्का पाऊस ना, म्हणजे लागली होती पण पार वाळून गेले ते, अशी वाळून गेली ना.
हा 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 ते तिला वर तर निकी वाळेलच पा वट वागळा नाही काय का काय त्या वर पार.
नाही नाही ते वाळून पाखराने खायला पालाय मोकार पडता इकडे अंगणात काय इकडे गंज लावून ठेवतोय आणि टाकतोय भरून मग.
बरे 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 बरे.
तर चल मग आतमध्ये चिया बिया पिऊ मस्तपैकी.
हा
तर मित्रांनो आता भीमा झालाय आणि बरेच मित्र म्हणतात भीमा हा झालाय भारी बोलतोय. आता भीमा शिवाय मजा नाही, अचूक बोलणारा माणूस आहे तो. आणि टाक बसाय टाक. चला आता पाहुणे आहे आपल्याकडे तो आज बसाय टाक. बस तिकडं बस.
बसा तर टाकून दे ना भाऊ, म्हणजे बसल.
हा टाकलाय बस बा, टाकलाय बस बा.
हे पोरा बस
चिया ठेवते ना.
हा, मग आता पाहुण्याला चहा ठेवतेतच.
हा मग आता
चिया ठेवा लागेल भाऊ, गारला गारठून जायले मी, असं काय करतो?
चिया ठेवायला सांगितले ना, पण मग येईल म्हणतोय मग मला चुला इजून जाते तेव्हाच. चला तर आता मित्रांनो आमचा चिया पाणी होईल. बाकी कसं काय झालंय मग व्यवस्थित ना?
एकदम व्यवस्थित भाऊ. उठला का गुरा सोडायची आपली, चारून आणायची, एवढंच काम आपल्याला काय.
वहिनी कुठे जाते?
अरे दहा बकरात घरामध्ये एक वासरू इलभर तिला तेच करता जाता.
आपण ती गाय द्यायची त्या ते गायवाली गिरे का त्या तिला फोन करा करायचा का?
काय आलं आपल्याला कुठं बडा जड व्हायले बुवा. ते आता कधी बोलला होता त्याला तो म्हण बुवा उद्या आलो ना, आज गाडी नाही परवा नाही.
नाही पण मग कसा दुसरी मग म्हणतात आम्हाला न्यायचे, मग आपण काय सांगतोय का बुवा तेल द्यायचे, मग आपण सांगतोय देऊन टाकले.
नाही नाही आता त्याचा वायदा होऊन गेला का नाही, म्हणे बुधवारी आलो बुवा न्यायला आपण, आपली कुठं जड व्हायले.
हां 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 नाही जड नाही होईल.
नेली तर नेली, नाही तर नाही नेली तर आपल्याला काय फरक आहे बुवा.
चाल चाल.
हं?
हां
मग तो का नाही आला, त्याला अडचण आली का काय काय बिचाराला काय सांगता येईना.
आटप लोक त्याला गुरा सोडायच्यात बरं का.
हा, आपले मला गावात घ्यायला जायला लागेल, त्याच्यामुळे मग स्वयंपाक झाला आपला. मग आता चिया पाहुणा आल्या, चिया पाहिजेच ना.
थोडाच ठेव थोडाच.
तर भाऊ पण मग आमच्या क- दूध नाही बरं का शिया.
का बरं मस्त घ्या ना, नाही तर मग एखादी जर्सी गाय घ्या.
म्हैस घेशी जर्सी नको, अं, म्हैसच घेऊ चरायला जागा थोडी अडचण आहे ना जरा आपल्याली.
हा
अं, म्हैसच घेणार आहे आपण, पण पाहू आता नाही का.
हा एखादी मस्त घेऊन टाका पोरा सोरा.
आता सीजन नाही गेला संपून, म्हैस घेऊन येते ग- गावठी गाय घेऊ मस्तपैकी. ते तू घेतले आधी पण मग ते अजून बारीक आहे पक्की सांभाळायला लागेल मग मला.
एक वर्ष सांभाळायला लागेल भाऊ, तिडून ती लागेल. दोन वर्ष झाले, तीन वर्ष.
जाऊ दे रे, आता दुसरी कालोड झालीस ना, आपल्याला चालू झाला पाहिजे ना लगेच.
हा तिला तुफान आहे.
अरे बा आपला गरीबाचा परपंच आहे, कसं वाटतोय?
नाही नाही बारीक घर आहे भाऊ तो, पण ते असं आहे तो जरा मोठा बांधायला पाहिजे. आणि एखाद गॅस बीस गॅस ना चुलीवर स्वयंपाक म्हणलो त्या बाईला किती त्रास तो डोळेली.
गॅस घ्यायला लागत आहे बरं. आता पाहू या टायमाला एखाद दिवस नाही का. विचारलं होता मी एक दिवस गॅसवाल्याने, तर म्हणून ऑफिसला आहे तिकडं, मग तिकडे गॅस भेटेल.
हा हा
आणि पहिला योजनेमधून भेटायचं ना, पण ते आता योजना नाही नाही कुठं.
मग नाही आता नाही गाडीच्या कुठं अजून मग होतील बहुतेक आता सुरुवात.
हम्म, हम्म, हम्म.
आताच निवडणुकी झाल्या आमका तमका म्हणले मग मोर.
नाही योजना रे ते चालू चालू मग पाहू म्हणला एखादं नाही का.
बरं आहे बरं आहे. एखाद मस्त नाही तर काय घेऊन टाक म्हणजे डोक्याला ताण नाही राहणार तुझ्या.
हम्म. तो काय भाऊ गेला परपंच घेऊन, पोरा सोरा गेली मोठ्या घेऊन नाही का इकडं तिकडं.
अरे पण मी लय कष्ट केलं बाबा, लय हालाचा दिवस काढलं मी पूर्वी.
नाही
काढलं का नाही सांग बघ तुझ्या डोळ्यासमोर.
आता माझ्या डो डोळ्यासमोर मी थोडा बारीक होतो तेव्हा तो हा आठवत आहे.
हा पण तुला आठवत असेल ना बुवा.
अं, मित्रांनो हा जो भीमा आहे हा हेरी असा साधारण माणूस दिसतोय, पण अं, याची एक पोर आहे, पोलीस आहे, पण मग लगीन झाला तिचा.
लगीन झाला गेल्या वर्षी.
आ, एक अं, मुलगा आहे, म्हणजे एक पोरगा आहे त्याचा, तो डॉक्टर आहे, जनावरांचा डॉक्टर. आता बऱ्याच अं, मित्रांनी मागच्या वेळेस विचारला होता का भीमा पोरगा कोणत्या शेतातला डॉक्टर आहे, तर तो जनावरांचा डॉक्टर आहे. अं, त्याला कमीत कमी कसं आहे बुवा रोज पाणी भेटत असेल ना.
हा हा
आणि दोन पुरे ते एक देऊन टाकले, अं, ती कामाला लागले ना.
हा ते बेशागरी व्हायली ती.
हो बी एस सी ॲग्री तर भरपूर पोरा शिकवल्यात मेहनतीनं. आणि आज कसं काय आठवण झाली माझी?
सहज तिला आलतो टाकीपाशी आयला म्हणलं येशील लय ती गाठ नाही, जाऊ मारते चटकत एक चक्कर मारून येऊ म्हणणार.
हां हां हां.
मग आलो.
आणि कसं आहे मित्रांनो, जे आमच्या पिढीपर्यंत आहेत ना अजून ही माणुसकी, एकमेकाला भेटणे, एकमेकाशी आपुलकी, हे अजून आपल्या पिढीपर्यंत चालेल. नाही तर
चालेल आता इडून मोरचा नाही भाऊ सांगता येत.
कोणी कोणाला विचारत नाही, नाही का.
हा कोणी कोणाला विचारत नाही आता ते.
आणि कसं आहे अं, मित्रांनो ही माणुसकी आणि आज आपण आहेत, आज बोलतोय एवढंच ठीक आहे ना.
तेवढाच काय येत आहे माझा सांगा
नाही तर आता बोललो संपल, त्याचा काही भरोसा नाही.
ते संपायचं नाही.
हे डबा नको.
आता आजार राहिलं वेगळंच निघालंय, चमक निघाली माणूस खलास. चालता बोलता त्या दोन गेले निघून आपल्या गावातली.
किती माणसं अशी मरत ते.
का तर आजारच तसं झालं, ते वातावरण खराब झालंय, खाना केमिकल युक्त नाही का, खतामताचा खाना आहे असा.
आजाराच झालं. सगळा खा तेच खाना बाबा.
हा
चपात्याशिवाय लोक खात नाही आता. बाजरीची भाकर गोड लागना, नागलीची भेटना, वरियाची भेटना. हं? साय फार बुडत झालं रे बुवा.
नागल्यावर आहे बुडाल्या आहे ना फार. तो हा बी माझा ना आमच्या इकडे ना मित्रांनो, ज्यावेळेस म्हणजे आमचे वडील होते तर आमच्याकडंच भरपूर मजूरला यायचा, दर्यावर बार होईल ती.
डोक्यावरलं बार बाबा खालून इडवर आणलेत म्या.
आणि एक मित्रांनो या मातीमध्ये आम्ही आमचा जन्म झाला आहे एक छोट्याशा खेडेगावामध्ये, आम्ही एकाच गावचं आहे ते. आणि आमचं लहानपण तर हे लहानपणचं दिवस आपलं आपला खेळ काय राहायचा तेव्हा,
खेळ गोट्या, इटी दांडू लयच खेळ राहायचो.
ते चिलीन त्या
चिल्ली कबड्डी ह्या सूर खेळना.
सूर खेळणार. तर मित्रांनो हे गावाकडले जीवन आता ते जीवन नाही राहिलं नाही का,
नाही नाही आता खेळतीच नाही भाऊ, खेळच नाही राहील आता. दारू आणि उठलाय काय
त्या चालू आता का असू जाऊ द्या, काय नाही त्याचा विषय नाही.
पण ताटली नाही ना पोराली. दारू प्याला का म्हणायचा मारून टाकील आणि गाव विकत गेलं आणि त्याला जरा काय वागत आणि काय. हं.
तर तसंच आहे.
म्हाताऱ्या माणसानं आणि तरुण पोरांचं गालाचं मोसं बसून गेलं.
हा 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 मित्रांनो साधी साधी भोळी माझा साधी भोळी आपली आणि साधा बोळा बोलणं आपला, तरी बी मला आपलं वय काय झालं असतील आता मग झालं बेचाळीस तू आलं
हा मग पंचेचाळीस का काय
नाही, तू जास्त असेल.
दुष्काळाच्या सालचा जन्म आहे बुवा. मग पंचेचाळीसच म्हणत होती बुवा त्या पोरा. मग मला नाही सांगता येणार.
दुष्काळ तेव्हा किती साली पडला होता त्या टायमात आम्ही नव्हतोय,
बहात्तर साली ना. हा मग ते सालचं आहे बुवा जन्म माझा.
बहात्तर सालचा दुष्काळ आहे ना.
हा
जवळजवळ आपल्यात म्हणजे ना सात आठ वर्षाचा फरक असेल बहुतेक असं मला वाटतंय.
हा असंच असेल मग.
पण मग बी माझा अजूनही आहे तसाच आहे, कारण त्या टायमाचा खाणं तसंच होता ना तुमच्या टायमाचा, ओरिजिनल खाना बिना ओरिजिनल राहायचा.
ओरिजिनल भाऊ, ओरिजिनल खाना.
ते झाला ना.
चहा झाला.
तर मित्रांनो आता या चहा प्यायला आता चहा आमचा दुसरा आहे बरं का, हा चहा सकाळी भरा झाला होता पण मग तो आला ना पाहुणा आला म्हणून मग पण काळा चहा आहे बरं का, काळा चहा प्यायला लागला
हा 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 डबल पाहुणा आला म्हणून ठेवला बुवा. तुला म्हणतोय तेच तर तू ऐकत नाही. मज गेले तर गाय गी.
त्याच्या मग त्यात गेल पाहिजे स्टँड स्टँड गेल पाहिजे. तर मित्रांनो आता बी माझा म्हणजे गाय गेले तर म्हैस गेली आणि तसा पाय गेला ना तर हा काळा जो चहा आहे ना, हा काळा चहा आहे शरीराला चांगला बरं का.
हा मग
आम्ही जायचो तिकडं दवाखान्यात,
ठोस खायचं
हा हा
ह्या चिया दुधाचा चिया पाच रुपयाला आणि हा काळा चिया दहा रुपयाला राहायचा, म्हणजे त्याला ब्लॅक टी म्हणायची तेव्हा.
हा मग बरोबर आहे ना.
तर मित्रांनो आमचा चिया पिऊन झालाय.
मग नेर करतो ना.
नाही नेरला नाही. ती बाई म्हणशील कोय का माणूस गेला आता जेवायचा टाइम, गुरा गुरा सोडायचा टाइम झाला म्हणशील.
बर बर जावा, तुला लावा येतो ना अर्ध्या वाटून.
बर चालेल चालेल बुवा.
आता काय हे रोज जाऊ ना आपण, तुला लावा येतो. आणि तसं काय तुला काय वाटत आहे मला.
बर बर. नाही देव नाही भाऊ, काहीच काही नाही द्यायचं.
तर असं आहे मित्रांनो, ही जुनी माणुसकी एकमेकाला विचारा. आता जुनी माणसं कशी, एखादा आजारी पडला ह्या जर माहीत झालं ना लगेच घरी यायची पाहायला, लगेच घरी येणार, काय झालंय त्याला काय विचारपूस
लगेच घरी यायची. हा
ए.
राहायची नाही का.
हा मग
आणि आणि तेव्हा आपल्या शाळा कशी होत्या, आपल्या गावात चौथीपर्यंत शाळा होती. तू कितीपर्यंत गेला शाळा?
चौतीस शाळेतच गेलो नाही ना, पळून जायचो घरी यायचो निघून.
आम्ही मोकार पळून यायचो.
एक कोंडऱ्याच्या आंब्यातलं इडलं पाहिजे यायचो आम्ही करून.
मी एक बारा पळून आलो जाऊ म्हाताऱ्यांना फटकावला धरून, तसा शाळातच गेलो भाऊ. म्हातारा मारायचा, म्हातारा म्हातारी
नाही नाही मला हाणायचा चान्स नव्हता. म्हातारी लय खतर होती आजी.
आजी ना तुळे आहे तुळे आहे
हा आणि पोर हा मग म्हणायची पोरला हात लावायचा नाही.
असं आहे ना.
मग पोर काही चुकी झाली का आजी कळला पाया अशी भानगड राहायची ना तेव्हा.
हा नाही आमची आजी बेकार होती, पण मग ते कसं आजी काय सारखी घरात नाही राहायची ना.
हा हा हा
आणि म्हातारा काय, आमचा म्हातारा पोर शाळा जात नाही, लाड नाही करायचं म्हणायचं.
लाड नाही करायची बरोबर.
तो जर लाड केलं तर मग तुलाही आणि <laughs> असं राहायचा.
हा
मग मित्रांनो आता मग आमची बिमार होतं काही शाळा शिकत नाही, मग शाळा इथंच झाली आमच्या गावामध्ये जवळजवळ चौथीपर्यंत. तिकडं नंतर बाहेर झाली देवठाणे या ठिकाणी, नंतर पिंपरखाना या ठिकाणी गेलो, तिकडं पण भरपूर जोडदार भेटलं.
हम्म, हम्म, हम्म.
आपलं बरंच जोडदार निघून गेलं बाहेर नोकरीनिमित्त.
हा मग गेला असते ना आपणच गेलो.
आता आपणच घरी, आपण दोघंच घरी आता. पण मग झालं मित्रांनो, आम्ही कसं आहे करणार भीमा झाला त्याचा त्याचाही कल्याण आहे, त्याची पोरा सोरा झाल्या, त्याचाही परपंच होऊन गेला, आमचा हो राहिला आहे. आम आणि जवळजवळ आपला जो कुटुंब आहे, आपला परिवार, सगळे भाऊ बहिणी, आपल्या जे चॅनल आपलं जे सबस्क्रायबर आहेत ते सगळं आपलाच परिवार आहे नाही का. आपल्याच घरची माणसं आहेत, कोण वडिलांसमान आहे, कोण बहिणीसमान आहे, कोण भावासमान आहे, तर कोण गुरुसमान आहे.
आपलाच परिवार बरोबर आहे.
तर ह्या कृपेनं आपल्या ओळखी झाल्या. आता आमच्या बऱ्याच मित्रांच्या ओळखी भीमा दादा झाल्या. तर बरेच मित्र म्हणत होतो भीमा दादाला भेटायचे, भीमा दादा सांगा बोलायचे आपल्याला, पण त्याचा नंबर नाही, त्याच्या काही मोबाईल नंबर नाही, तर मग भेटता येत नाही, बोलता येत नाही. आता उन्हाळभर आपण एकत्रच नाही का, आणि एकत्रच मस्तपैकी राहायचा.
एकत्रच. हा हा हा
आणि ही माणुसकी आहे. तर यानंतर ना आपण मध काढणार आहेत, मोळा मोळा काढायची बरीच म्हणजे लोकांमध्ये आम्हाला मदत पाहिजे, तर आपण ती पण सेवा करू नाही का.
चालेल ना. हा हा चालेल चालेल.
तर आज मित्रांनो भीमा आला, बसला, थोड्याशा आपल्या टापा झाल्या आणि तुला लावाय बा आता, चला मग आता जाऊ.
हा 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 चालेल.
तर चला मित्रांनो आता भीमा आला अर्ध्या रस्त्याला लावाय घेऊन चालू मी. आता भीमा आला घेऊन मी चालू आहे अर्ध्या रस्त्याला लावाय, म्हणजे त्याला काही बे वाटत नाही. पण मग तो आला होता आपल्या का, बरेच इकडे झाड होते आंब्याची, या दोन
त्या काय मारून टाकली का काय केली? आखी झाड आखी लाईन होती तिकडे मोर आणि इकडे मांग दिसत्यात इकडे मध्ये तर काहीच नाही एखादं.
या इकडे उंदीर का घुस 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 होती, त्यांना पार खाऊन घेतली.
हा हा हा
आता रातोरात खायचे, त्याला काय करणार आहे आपण नाही का. केला बंदोबस्त, पण मग आता काय.
अं, शे
ह्या वर काय आहे या पट्टीमध्ये वाल?
ते वा आले ना बाजरी केली शेळला थोडीशी विनू काढा तेव्हाच केली होती ना.
हा हा हा.
तर आता चालतं शेळीला थोडासा म्हणलं टाइमपास आपल्या काही एक शेळी आहे ना.
अं, बरं आहे, बरं आहे. थोडा थोडा निळा असला म्हणजे मग.
हा बिंजी झाड आहे त्या जगल्या तिथं. आता तिला आंबं लागत एखाद दिवशी आंबं लागलं पक्का काही बोलील ना आंब आंबरस खायला तुला आंबरस हा बोलील ना.
हा बरं सवा त्या मोठ्याली झाडा बरीच कमी होऊन गेल्यात रे.
नाही तीन झाडं मिळेल ना आपली, तीन झाडं मिळली तीन.
हा तीन आणि त्या खाल्ली त्या तिकडे एक होता त्या.
आणि ते उंदरण घेतला खाऊन. ह्या सगळी म्हातारीच्या काळात लावल्या ती.
हम्म, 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 हम्म.
तेव्हा पाचशे रुपयाला एक झाड घेतला होता आपण ना. आता भीमा झाला इथपर्यंत आपण लावाय आलो तो. जाय मग आता वजू जा.
राम राम.
हा बाय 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 जाय आता.
बाय बाय हा, बाय बाय जाऊ का?
हा ये जाय असंच कधी कधी. हा
हा ये जाईल ना भाऊ. दे ना आले हो.
तर
आता तू गावातल्या दिवसाला येत आहे.
हा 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 जाय मग वजव जा, जाय वजव जा, गुरा सोडायच्यात.
जाऊ का? हा भाऊ जातो. हा तुला सोडायला लागतील आता.
हा तर चला मित्रांनो आता भीमा आजार लावाय आलो होतो आपण इथपर्यंत. आता नेरीचा टाईम आहे, त्याला म्हणला नेरी कर, तर तो म्हणतो नाही स्वयंपाक केला घरी. मग तो गेला आता चिया पिला फक्त, आणि मग त्यालाही गुरा सोडायच्यात ना. तो इकडेच येतोय पण मग आमची भेट होत नाही आता सध्या ना. तर चला मित्रांनो आता त्यालाही लावला. तर एक छोटासा व्हिडिओ बनवला भीमा बरोबर आपण. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.